All the best.
Sir, त्याला पण वोटिंग करून घ्या.
कोणाकडे बघायचं नेमकं?
राहुल सर समोर आता. राहुल सर समोर.
सहित या ठिकाणी मतदानाचा हक्क बजावलेला आहे आणि आज लोकशाहीचा उत्सव आहे. गेले कित्येक दिवस या दिवसाची सर्व मतदार पण प्रतीक्षा करत होते आणि उमेदवार म्हणून आम्ही पण सर्व प्रतीक्षा करत होतो. आपल्या मा माध्यमातून मी सर्व नागरिकांना आवाहन करतो, आपण मतदान करावं, जास्तीत जास्त मतदान करावं. मुंबईतला मतदानाचा टक्का हा वाढला पाहिजे आणि मुंबईकरांच्या सुरक्षेच्या दृष्टिकोनातून, आपल्या उज्ज्वल भविष्याच्या दृष्टिकोनातून आणि राष्ट्रहिताकरता आपण सर्वजणांनी मतदान करावं.
लोकशाहीच्या माध्यमातून, संविधानाच्या माध्यमातून तो आपल्याला एक महत्त्वाचा अधिकार आपल्या भारतातील नागरिकांना मिळालेला आहे. त्यामुळे सर्व नागरिकांनी जास्तीत जास्त मतदान करून लोकशाहीला भक्कम करावं, बळकट करावं, सदृढ करावं.
सकाळपासून मतदारांनी देखील उत्स्फूर्तपणे गर्दी केलेली आहे.
मुंबईकर नेहमीच लोकशाहीची कुठली प्रक्रिया असेल तर त्यामध्ये सहभाग करतात आणि मला संपूर्णतः विश्वास आहे मुंबईकर निश्चित स्वरूपात मतदानाचा टक्का वाढवून या लोकशाहीच्या प्रक्रियेमध्ये लोकशाही भक्कम करण्याकरता राष्ट्राकरता एक मोठं योगदान करतील.
दक्षिण मध्य मुंबई लोकसभा मतदारसंघ हा शिवसेनेचा बालेकिल्ला आहे, पारंपरिक मतदारसंघ आहे. काय निकाल
दक्षिण मध्य लोकसभा मतदारसंघ हा शिवसेनेचा पारंपरिक, भावनिक आणि प्रतिष्ठेचा मतदारसंघ आहे. या मतदारसंघातील सर्व मतदार हे शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या विचारांचा सन्मान करणारे मतदार आहेत. भारतीय घटनेचे शिल्पकार परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे रिस्पेक्ट करणारे ह्या सर्व मतदार आहेत, सन्मान करणारे मतदार आहेत आणि त्यामुळे त्यांचा आदर्श घेऊन मी नेहमी त्यांचं प्रतिनिधित्व करतो, म्हणून माझ्या पाठीशी उभे राहतात. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे दक्षिण मध्य लोकसभा मतदारसंघातील मतदार या दिवसाची वाट आज पाहत आहेत, कारण दोन हजार एकोणीसला याच मतदारांनी मला शिवसेना भारतीय जनता पार्टी महायुतीचा उमेदवार म्हणून मला निवडून दिलं होतं आणि मतदारांनी एक कौल महायुतीच्या माध्यमातून दिला होता, बाजूने दिला होता. परंतु पक्ष नेतृत्वाने विधानसभेच्या निवडणुकीनंतर काँग्रेसबरोबर आघाडी केली, महाविकास आघाडी बरोबर आघाडी केली, हे मतदारांना आवडलं नव्हतं आणि मतदारांचा तो अपमान होता. लोकशाही प्रक्रियेत मतदारांचा सन्मान करणं हा एक अत्यंत महत्त्वाचा आणि मतदारांनी जो कौल दिलेला आहे त्याचा सन्मान करणं आणि त्याचा आदर करणं हे महत्त्वाचं आहे. परंतु शिवसेनेच्या त्यावेळच्या पक्षप्रमुखांनी त्या मतदारांचा अपमान केला, त्यांनी जो कौल दिला होता शिवसेना भाजपा महायुतीचा उमेदवार म्हणून त्याचा अपमान केला होता. म्हणून मतदार आज ह्या दोन हजार एकोणीस नंतर दोन हजार चोवीसच्या या निवडणुकीत पुन्हा एकदा महायुतीचा उमेदवार म्हणून मला मतदान पण करतील आणि जो निर्णय त्यांनी घेतलेला चुकीचा निर्णय, त्या निर्णयाची त्यांना ती जागा दाखवून देतील.
हॅट्रिकच्या उंबरठ्यावरती आहे.
निश्चित स्वरूपात हा आज तिसऱ्यांदा निवडणूक लढवताना संपूर्णतः विश्वास आहे. या ठिकाणी मतदारांनीच आता एक संकल्प केलेला आहे हॅट्रिक करण्याचा. शिवसेना प्रमुखांच्या विचारांची हॅट्रिक होईल, शिवसेना प्रमुखांच्या स्वप्नाची या ठिकाणी हॅट्रिक होईल आणि या ठिकाणी माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजींच्या नेतृत्वाची पण हॅट्रिक होईल.
दो मिनट हिंदी में हिंदी में.
राहुल सर, हाँ.
मैंने पूरे परिवार के साथ यहाँ पे मतदान का वोटिंग किया हुआ है और आपके माध्यम से सभी मतदाताओं को मैं आह्वान करता हूँ कि ये लोकशाही का उत्सव है और लोकशाही को स्ट्रांग करना है तो सभी ने वोटिंग करना चाहिए. और मुझे पूरा विश्वास है मुंबईकर वोटिंग परसेंटेज बढ़ा के पूरे देश को दिखाएंगे कि मुंबई के लोग ये डेमोक्रेसी को स्ट्रांग करने के लिए उनका कंट्रीब्यूशन कितना है वो लोगों को दिखाएंगे. और मुझे पूरा विश्वास है लोग जो देश किसके नेतृत्व में सुरक्षित रहना चाहिए, अपना परिवार.
भविष्य किसके नेतृत्व में सुरक्षित है, इसका विचार करके लोग वोटिंग करेंगे. तो आज मुंबई के आप देखेंगे सभी बूथ पे भारी भीड़ है और लोग इस वोटिंग के माध्यम से जो अपना जो निर्णय है और जो अपना भविष्य है वो तय करेंगे. बाला साहब का स्मृति स्थल है और दो बार यहाँ पे मैं लोगों ने मुझे चुन के लाया है, तो मैं भाग्यशाली समझता हूँ खुद को कि शिवसेना प्रमुख बाला साहब ठाकरे जी का सपना यहाँ पे पूरा हो रहा है. तो इस बार भी आ, लोग शिवसेना प्रमुख बाला साहब ठाकरे जी का सपने के हैट्रिक करेंगे, शिवसेना प्रमुख बाला साहब ठाकरे जी का विचारों के यहाँ पे हैट्रिक करेंगे और माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी जी के नेतृत्व के आ, के विचारों की यहाँ पे हैट्रिक करेंगे. और लोगों ने एक संकल्प किया है यहाँ पे महायुति के माध्यम से ही वो मुझे सपोर्ट करेंगे, क्योंकि दो हज़ार उन्नीस में महायुति के माध्यम से उन्होंने मुझे वोटिंग किया था, लेकिन असेंबली इलेक्शन के बाद पक्ष प्रमुख ने जो महायुति के बारे में बाद साइड से लोगों ने वोटिंग करने के बाद भी लोगों का क्लियर मैंडेट होने के बाद।